नमस्कार. निवडणुकीचं वातावरण आहे, प्रचाराचे दिवस सुरू झाले आहेत. जागा वाटप होण्याच्या आधी आणि कुणी कोण कुणा कोणत्या जागेवर किती जागांवर लढायचं हे थोडंसं फिक्स झालेलं आहे, पण ते जाहीर मात्र होत नाही. काही जागांवर महायुती आणि महाविकास आघाडीच्या वाटाघाटी चर्चा सुरू आहे. शिवसेनेला किती जागा मिळणार, भाजपला किती जागा मिळणार, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, अजित पवारांच्या पक्षाला किती जागा मिळणार, शरद पवारांच्या पक्षाला किती जागा मिळणार, असं सगळं वातावरण असताना काल गणपती विसर्जन विसर्जनात सर्व राजकीय पक्षाचे कार्यकर्ते सहभागी झाले होते, नेते सहभागी झाले होते, अगदी उत्साहाने सर्वांनी यामध्ये सहभागी. पण याच वेळेला जी आरोप प्रत्यारोपांच्या फैरी सुरू झालेल्या आहेत त्या कुठल्या थरापर्यंत गेल्या त्याचं एक उदाहरण जे आहे ते संजय गायकवाड यांनी दोन दिवसापूर्वी दाखवून दिलं होतं. त्यांनी थेट पैशाचं इनाम राहुल गांधी यांची जीभ छाटण्यापर्यंत लावलं. तर आज अनिल बोंडे खासदार, भाजपचे खासदार यांनी असं म्हटलंय की राहुल गांधी यांच्या जिभेला चटके दिले पाहिजे. आता हा आरोप जो आहे किंवा ही मागणी, याला मागणी म्हणायचं की आरोप म्हणायचे की आणखी काय म्हणायचं, हे थेट मी अनिल बोंडे यांना विचारणार आहे. अनिल बोंडे साहेब, तुम्ही एक खासदार आहात, या देशाने खासदारांना एक सन्मानाचा दर्जा दिलेला आहे. संजय गायकवाड हे आमदार आहेत. संजय गायकवाड म्हणतात की राहुल गांधीची जीभ छाटली पाहिजे, जो छाटून देईल त्याला दहा हजार रुपये इनाम दिलं पाहिजे. तुम्ही तर थेट राहुल गांधीच्या जिभेला चटके द्यायला द्यायला निघालाय. एवढं खालच्या स्तरावर राजकारण गेलंय आणि भाजपचा एक खासदार अशा प्रकारची भाषा वापरतो.
विलास, राहुल गांधी अमेरिकेमध्ये गेले आणि खालच्या स्तरावरचं राजकारण जे म्हणतो ना, ती सुरुवात राहुल गांधीपासून झाली.
हम्म हम्म
अमेरिकेमध्ये गेलेला संवैधानिक पदावर असलेला विरोधी पक्ष नेता असलेला हा माणूस संपूर्णतः भारताच्या विरोधात अमेरिकेमध्ये बोलतो.
हम्म हम्म
दुर्दैव असं आहे विलास की तुम्हालाही काही वाटत नाही त्या
मी मी तुम्हाला थांबवतो अनिलजी, थांबा, मी थांबा, एक एक मी दुरुस्ती करतो तुमच्यामध्ये.
हा हा
हा माणूस म्हणण्यापेक्षा ते या देशाचे विरोधी पक्ष नेते आहेत. संसद, मी राहुल गांधीची बाजू बिलकुल घेत नाहीये.
नाही, मला मला
हा माणूस म्हणण्यापर्यंत ती मजल कशी जाते ते विरोधकांना?
विलास मला आदर विलास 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 मला आदर वाटला असता राहुल गांधीबद्दल.
हम्म
जेव्हा इंदिरा गांधींना आणीबाणीच्या नंतर इंदिरा गांधी युरोपमध्ये गेल्या होत्या, एका पत्रकारांनी विचारलं होतं की तुम्हाला अटक केल्यानंतर तिथे काय तुम्हाला त्रास झाला का?
हम्म
तर त्या इंदिरा गांधी एवढ्या महान होत्या की त्यांनी सांगितलं की माझ्या देशातल्या प्रकरणाबद्दल मला त्रास झाल्याबद्दल मी परदेशात कधी बोलणार नाही, कारण ती माझ्या देशाची बदनामी होईल.
हम्म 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 हम्म
परंतु राहुल गांधी, मी हा माणूस याच्यासाठी म्हटलं की विरोधी पक्ष नेता असलेला माणूस, संवैधानिक पदावर असलेली व्यक्ती ही परदेशात जाते आणि परदेशात गेल्यानंतर ते सरळ भारताच्या विरोधात गरळ ओकतात.
हम्म हम्म
बरं, भारताच्या विरोधात गरळ ओकणं तर सोडा, जे भारतरत्न बाबासाहेब आंबेडकरांनी संवैधानिक आरक्षण दिलेलं आहे, किती लोकांना आरक्षण दिलं आहे?
हम्म. हम्म.
अनुसूचित जातीच्या लोकांना आरक्षण दिलेलं आहे, अनुसूचित जमातीच्या लोकांना आरक्षण दिलेलं आहे, अदर बॅकवर्ड क्लासेसला आरक्षण मिळालेलं आहे.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे भारतातल्या लोकसंख्येच्या सत्तर टक्के लोकांना आरक्षण मिळालेलं आहे, सत्तर टक्के लोकांना आरक्षण मिळालं आहे.
हम्म. हम्म.
पण यांच्या मनात आरक्षणाबद्दल खदखद एवढी आहे की त्यांचे आजोबा पंडित जवाहरलाल नेहरू यांनी या आरक्षणामधून तीनशे सत्तर कलम लावून काश्मीरला बाजूला टाकलं होतं.
हम्म. हम्म. हम्म.
अल्पसंख्याकाच्या संस्था होत्या, अलीगड मुस्लिम विद्यापीठ असो की अल्पसंख्याकाच्या नावाने रजिस्टर झालेल्या संस्था असो, त्यांना संवैधानिक आरक्षणामधून बाजूला टाकलं होतं.
हम्म.
आणि राहुल गांधी काय म्हणतो, मी पूर्ण पूर्ण राहुल गांधीचं वक्तव्य ऐकलंय.
हा. नाही नाही बोंडे साहेब, अरे तुरे करू नका, अरे अरे तुरे करू नका, एक सन्मान दिला पाहिजे लोकांनी.
हा बरं, राहुल गांधी काय म्हणतात, ऐका ना, राहुल गांधी राहुल गांधी काय म्हणतात ऐका ना.
नाही, अरे तुरे नाही नाही, खासदारांनी निदान आमदार, खासदार, मंत्री यांनी तरी अरे तुरे नाही केलं पाहिजे.
बरं, राहुल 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 गांधी काय, ऐका विला विलासजी, राहुल गांधी काय म्हणतात, आदरणीय राहुल गांधी काय म्हणतात की या भारतामध्ये फेवरेबल कंडिशन झाल्याबरोबर आरक्षण आम्ही काढून टाकू.
तुम्ही कृषी मंत्री होतात राज्याचे. हा. हम्म. हम्म.
आलं लक्षात? आता मला सांगा की फेवरेबल कंडिशन आज नाही हेही सुद्धा ते म्हणतात, आणि फेवरेबल कंडिशन ते आल्यानंतर म्हणजे राहुल गांधी आल्यानंतर फेवरेबल कंडिशन होतील हाही विश्वास देतात, आणि मग आरक्षण काढून टाकू.
हम्म. हम्म. हम्म.
कशासाठी? कशासाठी? तर अल्पसंख्याकांचं लांगुल चालन करण्यासाठी. आणि भारतरत्न बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेलं आरक्षण, या या आरक्षणामुळं, भारतरत्न बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेलं आरक्षण, या आरक्षणामुळं दलित समाज असो, आदिवासी समाज असो, माझ्यासारखा ओबीसी समाज असो, या समाजाचं जे काही उत्थान झालं, जी काही प्रगती झाली, ती राहुल गांधींना बघवत नाही का?
हा. हम्म. हम्म. हम्म.
त्या काँग्रेसला बघवत नाही का?
हा.
म्हणजे ते वाट पाहतात आहे की आरक्षण केव्हा संपवता येईल.
हा.
आणि निवडणुकीमध्ये, लोकसभेच्या निवडणुकीमध्ये हेच लोक होते की त्यांनी वारंवार म्हटलं की भारतीय जनता पक्षाचं सत्ता आली तर संविधान बदलवेल, आरक्षण बदलवेल.
हा. हा. हम्म.
आता मी हिंसेची भाषा कधी करत नाही आणि म्हणून मी संजय गाय जेव्हा पत्रकारांनी विचारलं तर संजय गायकवाड यांनी जीभ छाटण्याची भाषा केली, ती मी बिलकुल बोलणार नाही.
हम्म. हा. हा. हम्म.
परंतु तुम्हाला आठवत असेल, तुम्ही लहान होते तेव्हा आपली आई आपली आई काय म्हणायची, एखादा मुलगा जर का एखादा मुलगा जर का वारंवार शिव्या देत असेल, वाईट बोलत असेल, अतार्किक बोलत ऐका ना, ऐका, पूर्ण ऐकून घ्या.
ठीक ठीक. हा, नाही, थांबा थांबा थांबा. हा हा
अतार्किक बोलत असेल तर आई म्हणायची याच्या जिभेला चटके द्यावे लागेल. आणि म्हणून मी सांगितलं की की असं जर बोलत असेल भारत मातेच्या विरुद्ध, सत्तर टक्के लोकांच्या विरुद्ध, तर निश्चितपणे यांच्या जिभेला चटके दिले पाहिजे.
हा हा हा
म्हणजे पुन्हा असं बोलणार नाही भारताच्या विरुद्ध.
हा
आणि दुसरी महत्वाची गोष्ट की लो कोणी देणार नाही ते सगळे सत्तर टक्के लोक आहे बहुजन समाज भारतातला, ज्यांनी काँग्रेसला सुद्धा भरभरून मतदान केलं आतापर्यंत, ते निश्चितपणे चटके देतील ना.
हा हा हम्म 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 चला ठीक आहे ठीक आहे, म्हणजे तुम्ही तुमच्या भूमिकेवर ठाम आहात.
तुम्ही त्यांची चिंता कशाला करता? होय, बिलकुल हंड्रेड पर्सेंट ठाम आहे.
आता आता दोन तीन नाही बोंडे साहेब
कारण यामध्ये काही हिंसात्मक नाही आहे, यामध्ये प्रतिकात्मक आहे. आणि राहुल गांधींनी अशा अशा गोष्टी बोलू नये आणि परदेशात जाऊन तर बोलूच नये.
हा हा
हे हे तर माझं म्हणणं आहेच.
हा तर थांबा, दोन मिनिटं थांबा बोंडे साहेब, दोन मिनिटं थांबा.
हो,
तुम्ही असं म्हणता की लहान मुलगा जेव्हा खोड्या करत असेल तर तुझ्या जिभेला चटके दिले पाहिजे या उद्देशाने तुम्ही बोललात. नंबर टू, तुम्ही असं म्हटलात की हा नंबर टू, परदेशात जाऊन आरक्षण बदलण्याची भाषा राहुल गांधी यांनी केली, बरोबर?
निश्चितच.
आता हे दोन मुद्दे मी चर्चेला आणतो, पण मी चर्चेला हे दोन मुद्दे आणणार आहे, पण त्याच्या आधी यशोमती ठाकूर, काँग्रेसच्या माजी मंत्री आणि नेत्या, या तुमच्या विधानाविषयी काय म्हणतात ते ऐकूयात आणि मग पुन्हा मी तुमच्याकडे.
होय, बरोबर. हा,
डॉक्टर बोंडेचं संतुलन बिघडलेलं आहे. मेंटल हॉस्पिटलमध्ये त्यांनी भरती झालं पाहिजे. एखादा अडाणी माणूस बोलला तर आपण म्हणू तो अडाणी आहे, हा तर डॉक्टर आहे, बेअक्कल आहे, मूर्ख माणूस आहे हा. याला महाराष्ट्रामध्ये आणि अमरावतीमध्ये दंगल घडवण्याची आहे, घडवायची आहे म्हणून हे असे वक्तव्य करतोय. ला तुम्ही जरा खबरदारी राखा देवेंद्रजी, हे तुमचे बुडुकले जरा सांभाळा. तुम्ही फेक नरेटिव्हचे बादशाह आहात आणि तुमचे हे जे कोण चमचे गिमचे आहेत यांना पण तुम्ही सांभाळा. तुम्ही प्रवृत्त करता. महाराष्ट्र तुम्हाला माफ करणार नाही. मूर्ख माणसं आहेत, मूर्ख लोक आहेत. महाराष्ट्राचं संतुलन बिघडवण्याचं काम हे लोक करतायत. यांना अजिबात महाराष्ट्र माफ नाही करणार.
चला अनिल बोंडेजी, तुम्ही ऐकलं यशोमती ठाकूर यांनी, म्हणजे तुम्हाला मूर्ख नाही, थांबा दोन मिनिटं थांबा.
बरोबर.
मी यशोमती ठाकूर यांचं समर्थन करत नाही.
हा हा
एका खासदाराला मूर्ख म्हणण्या इतपत यशोमती ठाकूर यांना माझं सांगणं आहे की अशा प्रकारची भाषा दोन्ही बाजूने केली जाऊ नये. मी अनिल बोंडे साहेबांना विनंती केली होती की या चर्चेमध्ये मी काँग्रेसचे प्रवक्ते किंवा यशोमती ठाकूर यांना कनेक्ट करण्याचा प्रयत्न केला करेल, पण बोंडे साहेब म्हटले की माझं म्हणणं ऐकून घ्या, मला काही चर्चेत यायचं नाही. पण बोंडे साहेब, आता मला हे सांगा की राहुल गांधी यांनी आरक्षण रद्द करेल असं कधी म्हटलंय? जेव्हा समान लोकांना समान संधी प्राप्त होईल तेव्हा आरक्षण रद्द करू असं म्हटलंय.
नाही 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 समान
आणि काँग्रेसवालेही असे म्हणतात. त्यांचं बघा ना, काँग्रेसचे तुम्ही सोशल मीडियावर बघा, काँग्रेसचे नेते म्हणतात.
समान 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 संधीचा समान नाही.
हा
राहुल गांधींनी काय म्हटलं की समान संधीचा कधी शब्द काढला नाही.
विलासजी, एक गोष्ट लक्षात घ्या की राहुल गांधींनी म्हटलं की withdrawal of the reservation can be done when the fair conditions will prevail.
हम्म.
And at present at present in India fair conditions are not there.
हम्म.
त्याच्या अगोदरही त्यांनी म्हटलं, ऐका ना, त्याच्या अगोदरही त्यांनी म्हटलं की शिखांच्या संदर्भात काय झालं, शिखांना पगडी घालता येत नाही, शिखांना कृपाण ठेवता येत नाही, गुरुद्वारामध्ये जाता येत नाही, अल्पसंख्याकांवर हल्ले होतात, नंतर आदि आदिवासी वगैरे वगैरे सगळ्या गोष्टी बोलला.
बरोबर. हम्म. हम्म.
What he means he means he he meant that fair conditions are not there. Congress can be bring the fair condition and we will withdraw the reservation.
हम्म.
आता सेम गोष्ट जे राहुल गांधींनी म्हटली, ही जर का भारतीय जनता पक्ष पक्षातल्या कोणी जर म्हटली असती तर याच काँग्रेसवाल्यांच्या प्रतिक्रिया राहिल्या असत्या की पहा हे आरक्षण काढतात आहे आणि परदेशात जाऊन राहुल गांधीला भारतात बोलायला काय हरकत होती आणि यशो राहुल गांधीला भारतात बोलायला काय हरकत होती?
हम्म. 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 हम्म.
आता मला सांगा, तुम्ही म्हणता राहुल गांधी बद्दल आदर दाखवा.
हम्म.
राहुल गांधी जर एवढं खोटं बोलत असेल की इथे शिखांना शिखांना नाही नाही तुम्ही म्हणता ना, अहो आदर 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 हा मिळवायचा असतो, आदर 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 हा मिळवायचा असतो.
हम्म. नाही, मी आदर दाखवा त्यांच्याबद्दल नाही म्हणत आहे मी, त्या संविधानाने दिलेल्या खुर्चीबद्दल तरी आदर दाखवा. तुम्ही एकमेकांना दोन्ही दोन्ही बाजूनी अहो त्या खुर्चीचा मान तर राखला पाहिजे ना अनिल बोंडे साहेब.
राहुल राहुल गांधींबद्दल कसा आदर दाखवणार? ते जर म्हणतात की बा शिखांना इथे पगडी बांधता येत नाही, मला सांगा अमरावतीमध्ये गुरुद्वारा आहे, अमरावतीमधले शीख आहे, गुरुद्वाराच्या संगतमध्ये सगळेजण जातात.
हा. हा.
मला सांगा ही परिस्थिती आहे का? ही राहुल गांधी जर म्हणत असेल, उलट उलट ईदेच्या मिरवणुका निघाल्या, त्या ईदेच्या मिरवणुकीमध्ये सर्वजण सामील झाले.
हम्म.
पण याच अमरावतीमध्ये आता यशोमतीनी मला म्हटलं, यशोमती ताईंनी मला म्हटलं की दंगल भडकवणारा डॉक्टर बोंडे आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आता ह्या दोन दिवसात गणेश विसर्जनाच्या मिरवणुकीवर दगड मारले गेले.
हम्म.
आम्ही आम्ही ईदेच्या मिरवणुकीवर कधी दगड मारले का?
हम्म.
मग यशोमती ताईंना विचारायचं आहे की ताई, कोण दंगल पसरवते, यांना तुमचे आशीर्वाद आहेत का दगड मारणाऱ्यांना?
हम्म. हम्म. हम्म.
हे सांगावं ना.
हम्म.
फक्त म्हणायचं यांचं मानसिक संतुलन बिघडलंय. आता आता माझ्या घरासमोरून फक्त दहा पोरांचे
हम्म. मग मी यशोमती ताईंना कनेक्ट करू का आता? बोंडे साहेब मला हे बघा, नाही बोंडे बोंडे साहेब नाही, तुम्ही आता इथे आरोप करता, तुम्ही थेट आरोप कराल यशोमती ताई यांच्या समोर.
हा दहा पोरांचं टोळकं गेलं, ते पूर्ण मानसिक संतुलन बिघडल्यासारखे गेले.
मी त्यांना कनेक्ट करू का आता इथे?
नाही नाही करा कनेक्ट, मला तो प्रॉब्लेम नाही आहे.
हा.
परंतु काय होतं की मी बोललो मी बोललो की मग यशोमती ताई सगळ्या काय म्हणजे ते मला त्यांच्याशी वाद तुमच्या टीव्हीवर घालायचा नाहीये.
हम्म.
मला जे बोलायचंय ते मी बोलतो. मला आणि आलेही आलेही तरी तो तो प्रश्न नाहीये, आलेही तरी तो प्रश्न नाहीये.
नाही, वाद नाही हो बोंडे साहेब, तुम्ही तुम्ही नाही नाही बोंडे बोंडे साहेब, दोन गोष्टी महत्वाच्या, दोन गोष्टी महत्वाच्या.
कारण की काय होतं की एखादं एखा एखादं बोलणं निघालं की त्याचा बाऊ करतात.
चला ठीक आहे, तुमचं हे विधान झालं नाही
हम्म
बोंडे साहेब, संजय गायकवाड यांनी म्हटलं, हा म्हणजे बक्षीस लावलंय, हे कुठलं राजकारण?
हम्म. नाही, ते चुकीचं आहे.
महाराष्ट्राने अशा प्रकारचं राजकारण यापूर्वी पाहिलं नाही.
ते ते हे बा मी मी सांगितलं ते हे बा जीभ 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 छाटण्याची भाषा
म्हणजे हे राजकारण युपी बिहार सोबत जोडण्याचा प्रयत्न दोन्ही बाजूनी करताय तुम्ही. संजय संजय गायकवाडांचं वक्तव्य ऐकलं तुम्ही, तानाजी सावंत यांचं वक्तव्य ऐकलं, तुमचे महेश शिंदे आमदार ते म्हणतात की जर जर ऐक माझं ऐका ना बोंडे साहेब, तुमचे महेश शिंदे आमदार असं म्हणतात की जर काय विरोधात काम केलं तर पंधराशे रुपये परत घेणार.
ऐकलं ऐकलं त्या त्या वक्तव्यावरच मी बोललो. ऐका, सांगा सांगा सांगा.
हे अशा प्रकारचे जे सरकारमधले आमदार आहेत अशा प्रकारची भाषा वापरतात. त्याच्यामध्ये तुम्ही बरीच भर घातली की चटके दिले पाहिजे जिभे जिभेवर, मुद्द्याचं बोलायला पाहिजे, विकासाचं बोलायला पाहिजे. या सरकारने काय केलं, पुढच्या सरकारने काय केलं.
सगळ्या सगळ्या वक्तव्याचं मी जोडून घेणार नाही, परंतु एक गोष्ट सांगतो की संजय गायकवाडांच्या वक्तव्यावरच मी म्हटलं की जीभ छाटणं हा काही उपाय नाही आहे, परंतु त्यांना समज मात्र आली पाहिजे की आपण परदेशामध्ये जाऊन असं परदेशामध्ये जाऊन असं सत्तर टक्के भारतातल्या लोकांना ज्यांना आरक्षण मिळते त्यांना दुखावणं, त्यांच्या मनामध्ये भीतीची भावना निर्माण करणं आणि खोट्या गोष्टी परदेशात जाऊन बोलून भारताबद्दल संभ्रम निर्माण करणं, हे जर राहुल गांधीची सवय असेल तर निश्चितपणे त्यांना आठवण राहिली पाहिजे की असं बोलू नये, चांगलं बोलावं.
हम्म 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 हम्म
तर अशा जिभेला चटके द्यायला काही हरकत नाही, लोक चटके देतील, असं असं माझं म्हणणं आहे.
हम्म हम्म लोक चटके हा
यामध्ये वाईट काही नाहीये. आणि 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 एवढं एवढं बोलतो, एवढं एवढं तंतोतंत बोलतो आहे, यामध्ये मला मला तरी काही वाईट म्हणजे वाईट आहे असं मला वाटत नाही की यशोमती ताई मूर्ख म्हणतील किंवा हे म्हणतील, अशा गोष्टी त्यांना बोलणं शोभत नाही.
हा
खरं जर पाहिलं तर यशोमती ताईंनी राहुल गांधीला म्हणायला पाहिजे की कशावर कशाला आरक्षणावर बोलले, या आदिवासींनी, या अनुसूचित जातीच्या लोकांनी आपल्याला भरभरून मतदान दिलं.
हा हम्म हम्म
हे यशोमती ताईंनी राहुल गांधीला मेल करून सांगायला पाहिजे की तुम्ही का काँग्रेसवाल्यांना अडचणीत आण
हम्म हम्म पण त्यांचं असं म्हणणं हे बोललेच नाही, तोडून फोडून सगळं भाजपचे नेते असं अशा प्रकारचं नेरेटिव्ह सांगतायत, असं भाजप प्रवक्त्यांचं आणि नेत्यांचं म्हणणं आहे.
काय
तुम्ही जे मांडताय, राहुल गांधींनी आरक्षणाच्या संदर्भात अशी भूमिका घेतली की बाबा आरक्षण संपवलं पाहिजे, तसं काही घडलं नाही.
ऐकायला नाही आलं
जेव्हा सर्वांना समान हक्क मिळेल तेव्हा आरक्षण काढून टाकण्याचा विचार केला जाईल असं ते म्हटले.
म्हटले ना, मग तेच तर म्हणतो, राहुल गांधींनी भारतामध्ये यावं आणि भारतामध्ये या मायभूमीवर सांगावं की सत्तर टक्के लोक जे आरक्षणाचा लाभ घेतात त्यांचं आरक्षण कधीही निघणार नाही, कधीही निघणार नाही.
हा हा हम्म हम्म
हे हे राहुल गांधींनी सांगावं ना, आणि अशी मागणी यशोमतींनी करावी, एवढंच माझं म्हणणं आहे.
हम्म
समजलं?
चला ठीक आहे, खूप खूप हा. पण
आणि एवढंच नाही एवढंच नाही तर भारताबद्दल भारताबद्दल गरळ परदेशात ओकू नये, परदेशात ओकू नये.
हम्म हम्म
भारता भारतात तर बोलतातच ते, परंतु परदेशामध्ये जाऊन भारताची इज्जत काढणं, भारताचे भारताच्या बद्दल वाईट बोलणं ही सवय राहुल गांधीची निश्चितच चांगली नाही.
हम्म हम्म
कमीत कमी त्यांच्या आजीकडून आजीकडून इंदिरा गांधीकडून त्यांनी शिकावं.
चला ठीक आहे, चला ठीक आहे. अनिल बोंडे साहेब, यशोमती ताई सोबत आहेत. हा, आता तुम्ही राहुल गांधीला जे पत्र लिहायला सांगितलं आहे ते त्यांना त्यांना थेट सांगा.
हो, सांग.
अनिल अनिल बोंडे तुमच्याशी बोलतायत. ताई, विलास आठवले बोलतोय, अनिल बोंडे बोलतायत तुमच्याशी.
<laughs>
हा
विलासराव विलासराव आम्ही तसंही बोलतो अमरावतीत असलो म्हणजे, त्याची काही चिंता करू नका.
हा चला हम्म हम्म
तुम्हीच मधात असले पाहिजे असं नाहीये. आणि आता यशोमती ताईने तुम्हाला म्हटलंच आहे की मेंटल कंडिशन चांगली नाहीये, म्हणजे माझी मानसिक परिस्थिती चांगली नाहीये, त्यांनी म्हटलेलंच आहे.
हा हा
मूर्ख आहे आणि मूर्खासोबत त्या कशाला बोलतील, आहे ना?
हम्म. चला यशोमती ताई, मी अनिल बोंडे यांच्याशी लाईव्ह चर्चा करतोय.
मूर्ख आहे, बेअक्कल आहे, मूर्ख आहे, बेअक्कल आहे, हे हे सगळं त्यांनी म्हटलेलंच आहे, तर मग त्या कशाला बोलतील?
मी तुम्हाला फोन लावलेला आहे. बोंडे साहेब एक मिनिट थांबा, बोंडे साहेब एक मिनिट थांबा, एक मिनिट थांबा, बोंडे साहेब एक मिनिट एक मिनिट थांबा. यशोमती ताई, अनिल बोंडे माझ्यासोबत लाईव्ह आहेत आणि आता निवडणुकांचं प्रचारांचं वातावरण, जागा वाटपाचंही वातावरण, राहुल गांधींना चटके दिले पाहिजे अशा प्रकारच्या वक्तव्यावर मी त्यांची प्रतिक्रिया घेतोय. त्यांचं असं म्हणणं आहे की राहुल गांधींनी परदेशात पण हा जिभेला, अंगावर नाही, जिभेला.
पूर्ण अंगाला नाही हो, जिभेला फक्त. हा नाही नाही, तुम्ही अजून अजून त्याचा नॅरेटिव्ह बदलवू नका. पूर्ण अंगाला चटके वगैरे नाही द्यायचे, फक्त जिभेला एक चटका.
हा हा
हा
पण बोंडे साहेब ते सुद्धा चुकीचं आहे, खासदार पदावर असलेल्या व्यक्तीने.
नाही, काहीच चुकीचं नाही. आपली आई पण म्हणायची, कोणी जर का असं असं जर का वाह्यपणानं बोलत असेल तर ते मुलांना म्हणायचीच,
हम्म हम्म ताई तुम्ही ताई ताई तुम्ही ऐकलं काय?
कारण की की अद्दल घडली पाहिजे, पुन्हा बोलू नये. हा
ताई आवाज पोहोचतोय तुम्हाला? यशोमती ताई यांच्याशी संपर्क करण्याचा प्रयत्न केला होता. निमित्त असं आहे की अनिल बोंडे यांच्या वक्तव्यावर मी चर्चा करतोय, पण समोर दोन्ही
ठीक आहे. विलास विलास मला मला हॉस्पिटलमध्ये जायचंय, ते होकार्ड हॉस्पिटलमध्ये माझे नातेवाईक आहेत.
चला ठीक आहे, पण माझा शेवटचा प्रश्न आहे, ठीक आहे, माझा शेवटचा प्रश्न आहे अनिल बोंडे साहेब, अनंत हेगडे म्हणजे अनंत हेगडे तुमचेच नेते आहेत, ते तर म्हटले होते की चारशे पार कशासाठी, चारशे पार नाही, मग त्यांना त्यांच्या जिभेला चटके द्यायचे की नाही द्यायचे?
हो हो हा हा सांगा सांगा. विलास, एक गोष्ट एक गोष्ट सांग का, अनंत अनंत हेगडे असो, विलास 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 अनंत अनंत हेगडे असो की कोणी असो, आरक्षणाच्या विरोधात जर कोणी बोलत असेल तर त्याच्या जिभेला चटके दिले पाहिजे, हे माझं वैयक्तिक मत आहे.
हा हम्म
आलं लक्षात?
हम्म चला
आरक्षणाच्या विरोधात कोणी बोलत असेल, भारतरत्न बाबासाहेब आंबेडकरांनी हे आयुध यासाठी दिलं की ज्यांना अपॉर्च्युनिटी मिळत नव्हती त्यांना अपॉर्च्युनिटी देण्याचं काम छत्रपती शाहू महाराज, त्याच्यानंतर छत्रपती शाहू महाराजांच्या संकल्पनेनुसार भारतरत्न भारत बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलं आणि त्या माध्यमातून आम्ही सुद्धा मोठे झालो, त्या माध्यमातून मोठे झालो.
हम्म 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 चला ठीक आहे.
आणि म्हणून म्हणून आहे की आजही
भूमिका आहे, तुमचे खासदार असतील नाही तर विरोधी पक्षाचे खासदार असतील, त्यांनी जर चुकीचं वक्तव्य केलं असेल तर त्यांना रोखलं पाहिजे.
नाही नाही कोणीच आरक्षणा कोणी आरक्षणाच्या विरोधात, जो कोणी आरक्षणाच्या विरोधात बोलत असेल तो माझ्यासाठी शत्रू आहे, असं आहे.
आणि पण अशी चटके चटके देण्याची भाषा ठीक नाहीये, हे माझं वैयक्तिक मत आहे पत्रकार म्हणून. मी अनेक वेळा अनेक हा
नाही, ठीक आहे, ठीक आहे, पण ठीक आहे, पण अशा ठीक आहे, पण भारता भारताबद्दल जर का वाईट बोलत असेल कोणी परदेशात जाऊन तर ते चांगलं आहे असं मला वाटत नाही.
हम्म हम्म हम्म
आणि अशा लोकांना अशा लोकांना लोकच चटके देतील त्यांच्या जिभेला, त्यांची बोलती बंद करतील, हा माझा विश्वास.
हम्म पण इथून पुढे इथून पुढे महायुतीचे महायुतीमध्ये असलेले आमदार जर असं बोलले तर त्यांच्याही जिभेला चटके दिले पाहिजे का?
लोक लोकशाहीमध्ये लोकशाहीमध्ये तसंच केलं जातं, लोकशाहीमध्ये तसंच केलं जातं. कारण की भारताच्या संदर्भात जर बाहेर बोलतील,
नाही बोंडे साहेब, बोंडे साहेब ठीक आहे, मला माहिती आहे तुम्हाला जायचं लवकर, पण इथून पुढे महायुतीचे नेते जे तुमच्यासोबत अलायन्स करतात ते जर असं बोलले तर त्यांच्याही जिभेला चटके दिले पाहिजे.
हो, कोणीही आरक्षणाच्या विरोधात जर बोलत असेल तर त्याची तीच गत केली पाहिजे.
हम्म चला, खूप खूप धन्यवाद. अनिल बोंडे आपल्यासोबत होते आणि यशोमती ताई यांच्याशी मी संपर्क करण्याचा प्रयत्न केला. मी सुरुवातीला त्यांना काही इंटिमेशन दिलं नाही, पण ही चर्चा खूप महत्वाची आहे. याचं कारण असं आहे की संजय गायकवाड यांनी केलेलं विधान, त्यानंतर आता अनिल बोंडे यांनी केलेलं विधान, त्याचं असं म्हणणं आहे की लहान मुलगा जेव्हा वयात वागतो तेव्हा अशा प्रकारचं वक्तव्य केलं जातं, पण अशा प्रकारचं वक्तव्य वक्तव्यही राजकारण्यांनी सार्वजनिक सार्वजनिक जीवनात असतात, त्यांनी करणं हे काही योग्य नाहीये. कारण नेते हे मतदारसंघातील आयडॉल असतात, आमदार असतील, खासदार असतील, एखादा मंत्री असेल, मुख्यमंत्री असेल, तो आपल्या मतदारसंघात हिरो असतो म्हणून लोक त्याला निवडून देत असतात आणि हिरोचं अनुकरण करण्यासाठी अनेक जण उत्सुक असतात. अशा प्रकारचं हे राजकारण असतं. म्हणजे राज ठाकरे असतील, उद्धव ठाकरे असतील, बाळासाहेब ठाकरे असतील, शरद पवार असतील, विलासराव देशमुख असतील, गोपीनाथ मुंडे असतील, यशवंतराव चव्हाण असतील, असे जे नेते जेव्हा महाराष्ट्रामध्ये आहेत आणि त्यांच्याकडून अशा प्रकारची कुठली भाषा, वाईट भाषा, असंसदीय म्हणता येणार नाही, असंसदीय शब्द नाहीये, पण पक्षाची आणि नेत्याची इमेज डागाळेल अशा प्रकारची भाषा जी आहे ती टाळली पाहिजे. अशा प्रकारची भाषा महाराष्ट्राच्या राजकारणात यापूर्वी नव्हती. एकीकडे भाजपचे नेतेही अशा प्रकारची भाषा वापरतायत, अगदी कमरेखाली जाऊन भाषा वापरतायत. त्यामुळे यावेळची विधानसभा निवडणूक अत्यंत महत्वाची असणार आहे. पण मतदारांनी आणि महाराष्ट्रातील जनतेने जर या सगळ्या नेत्यांना याच वेळी रोखलं नाही तर कदाचित महाराष्ट्राचा बिहार किंवा युपी होण्याची शक्यता नाकारता येते. म्हणूनच मी अनिल बोंडे यांच्याशी चर्चा करण्याचा प्रयत्न केला, यशोमती ठाकूर माजी मंत्री यांना कनेक्ट करण्याचा प्रयत्न केला. यशोमती यशोमतीताई कदाचित कुठल्या कामात असतील किंवा त्यांना नीट कनेक्ट होता आलं नाही, पण दोघांना समोरासमोर करणं, चर्चा ही एकतर्फी होऊ नये अशा प्रकारची भूमिका न्यूज स्टेट महाराष्ट्राने नेहमीच राखलेली आहे. महायुतीच्या जागा वाटपासंदर्भात एकनाथ शिंदे, अजित पवार आणि फडणवीस यांची काल बैठक झाली होती. या बैठकीमध्ये उद्धव ठाकरे, एकनाथ शिंदे गटाला सत्तर ते ऐंशी जागा लढवण्याची इच्छा त्यांनी व्यक्त केलेली आहे. त्याचबरोबर भाजप जी आहे ती एकशे पाच जागांवर आग्रही आहे. अजित पवार गटाला चाळीस ते पंचेचाळीस जागा लढवण्याची जी तयारी आहे ती सुद्धा केलेली आहे. दुसरीकडे महाविकास आघाडीमध्ये मुख्यमंत्री पदाचा उमेदवार अजूनही ठरलेला नाहीये. उद्धव ठाकरे यांनी षण्मुखानंदच्या सभागृहामध्ये शरद पवार आणि नाना पटोले यांच्या समोर अशा प्रकारची मुख्यमंत्री पदाचा उमेदवार घोषित करा, मी तुम्हाला पाठिंबा देतो अशा प्रकारची घोषणा केली होती किंवा आग्रह केला होता, पण त्यांच्या या मागणीला महाविकास आघाडीने धुडकावून लावलेलं आहे. दुसरीकडे संजय गायकवाड यांचं वक्तव्य जे आहे ते महायुतीला डॅमेज करू शकतं का? महेश शिंदे यांचं जे वक्तव्य आहे ते डॅमेज करू शकतं का? रवी राणा यांनी मध्यंतरी एक वक्तव्य केलं होतं ते लाडक्या बहिणी संदर्भात, समजा लाडक्या बहिणींना जर पैसे हवे असतील तर त्यांनी मतदान करावं किंवा आम्हाला पाठिंबा द्यावा अशा प्रकारचे वक्तव्य अनेक वेळा सोशल मीडियामध्ये येतात, त्याच्यावर चर्चा होते. आणि सुप्रिया सुळे यांनी तर थेट महेश शिंदे यांच्या वक्तव्याला कोण लाडकी बहिणीचे पैसे कोण परत परत मागतो हे पाहतो अशा प्रकारची भूमिका घेतली होती. त्यामुळे लाडकी बहीण योजना येणाऱ्या विधानसभेमध्ये किती काम करते, वंचित बहुजन आघाडी जी आहे ती किती जागांवर महायुतीला नुकसान करते किंवा महायुतीला फायदा करते हे सुद्धा खूप महत्वाचं आहे. यंदाची निवडणूक अत्यंत महत्वाची होणार आहे. महाराष्ट्रातील राजकीय जे गणित आहे ते कुणाच्या बाजूने आहे, महाविकास आघाडीच्या बाजूने की महायुतीच्या बाजूने, याची याचा निकाल जो आहे तो येणाऱ्या सव्वीस नोव्हेंबरला जो मुख्यमंत्री सरकार बनवावं लागेल तेव्हा स्पष्ट होईल. पण अशा प्रकारची वक्तव्य जर कोणी नेता आमदार करत असेल तर निश्चितच मतदान करताना तुम्ही योग्य प्रकारे विचार केला पाहिजे आणि स्वच्छ राजकारणासाठी, स्वच्छ सरकारसाठी, स्वच्छ नेत्यासाठी प्रत्येक मतदारांनी, नागरिकांनी सजग राहिलं पाहिजे. आणि या चर्चेतून जेव्हा मतदानाचा दिवस येईल तेव्हा अगदी विवेक बुद्धीला विचारात घेऊन हे मतदान झालं पाहिजे. मी तुर्तास इथेच थांबतो, पण अशा प्रकारचे वक्तव्य किंवा अशा प्रकारच्या घटना राजकारणात घडत राहतील. न्यूज स्टेट महाराष्ट्र दोन्ही बाजूने दो समोरच्या नेत्यांना लोकांचा प्रश्न विचारण्याची विचारत राहील. मी इथेच थांबतो. आपण पाहत राहा न्यूज स्टेट महाराष्ट्र.